होते आणि त्यानुसार अंमलबजावणी झाली आहे असं सांगण्यात आलं, परंतु मी ते तपासून घेते आणि खास करून सर्व आमदारांच्या ज्या व्यवस्थांबद्दलच्या तक्रारी आहेत त्याच्यासाठी त्या अधिकाऱ्यांना आज संध्याकाळच्या तुम्हाला भेटायला सांगून ते होतील अशी खातरजमा करून घेते. ठीक आहे,
हा नाही नाही, आम्ही विचारणा करू ना, तसं काय नाही. खाली बरं लक्षात आलं. पुढे थांबा, पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन शशिकांत शिंदे बोलायचे का? नंतर मग हात वर करता मध्येच. झाले समाधान का शिंदे साहेब? तुम्हाला बोलायचं होतं ना, पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन नाही आहे का काही? तुम्ही मगापासून हात वर करत होता पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनवर, नाही आहे. बरं ठीक आहे, मग परत आता नका हात वर करू. चला लिंगाडे. अरे तुम्ही मगापासून आपण हात वर करत होता.
सभापती महोदय.
आमच्या बुलढाणा जिल्ह्यामधील मोताळा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष यांच्यावर 25 नोव्हेंबरला प्राणघातक हल्ला त्या ठिकाणी झाला आणि या हल्ल्यामध्ये त्यांचा एक हात आणि पाय दोन्ही तोडण्यात आला.
मग तेच सांगितलं त्यांना. आता ते PWDच्या लोकांना यांना आठवल्यांना बोलवा जरा. आठवले कुठे गेले? आठवले कुठे गेले? मग त्यांची बैठक आता कधी घ्यायची दादा? हा जो विषय आहे ना, सध्या तर तक्रारी अमोल मिटकरी
त्या ठिकाणी पोलिसांनी त्यामधला जो एक आरोपी आहे आणि इतर 4 आरोपी आहे, एक आरोपी पकडलेला आहे आणि इतर 4 आरोपी हे काल पकडले गेलेले आहे.
नाही, पण आज राज्यपालांकडे जायचं आहे, आज राज्यपालांकडे जायचं आहे. मग तुम्ही एक काम करा, 4 वाजता बोलवा आणि आम्हाला सांगा की आम्ही 4ला बोलवतो, अमोल परवड मिटकरींना आणि बोलावून घेऊ त्यांना.
परंतु या माध्यमातून मला आपल्याला सांगायचं आहे की पोलीस विभागाने जरी आरोपी पकडले असतील तर कुणाच्या सांगण्यावरून हा हल्ला त्या ठिकाणी झाला आहे याची चौकशी पोलीस प्रशासनानं चांगल्या पद्धतीने ही कारवाई झाली पाहिजे आणि याच्या मागे मास्टर माइंड कोण आहे, कुणाच्या सांगण्यावरून हा हल्ला या आमच्या तालुका अध्यक्षावर झालेला आहे याची चौकशी व्हावी अशी मी या सदनाच्या माध्यमातून आपणास विनंती करतो.
मग ते आले की बोलवतो आम्ही. पण ते विजेचं करणाऱ्या लोकांना बोलवा, त्यांना सांगा 4ला चालेल का विचारून घ्या, त्या दोघांना विचारून घ्या. ठीक आहे. श्री अभिजित वंजारी. कोण?
सभापती महोदया, आपल्या नागपूर अधिवेशनाची सुरुवात रविवारपासून झाली. आपल्या इथे शपथविधी झाली. राज्यपाल महोदय सुद्धा या शहरामध्ये उपस्थित होते. मुख्यमंत्री या गावातले आहे आणि काल संध्याकाळची अशी घटना घडली की नंदनवन परिसरातील जगनाडे चौकातल्या शार्प स्टुडिओ नावाच्या एका फोटो स्टुडिओमध्ये संध्याकाळी 7:45 वाजता एक गृहस्थ तिथे एक स्कार्फ बांधून येतो आणि तिथे आतमध्ये गेल्यानंतर फोटो काढायचा आहे म्हणतो आणि तो फोटो स्टुडिओच्या मालकाला रिव्हॉल्वर काढून तो त्या ठिकाणी त्याची चेन ओढून घेतो आणि नंतर त्याची सोन्याची अंगठी सुद्धा ओढून घेतो. हे गृहस्थ गोतमारे नावाचे नंदनवन पोलीस स्टेशनमध्ये गेले. विनायक कोळी नावाचे तिथे PI, त्या PI ला विनंती केली की आपण ताबडतोब याचा त्या ठिकाणी शोध लावला पाहिजे आणि FIR दाखल केली पाहिजे. काल एवढे 12 तास उलटून सुद्धा त्यांनी FIR दाखल केला नव्हतो. आता अधिवेशनाला येणाऱ्याच्या पूर्वी मी स्वतः त्यांच्याशी फोनवर बोललो, तेव्हा त्यांनी सांगितलं की मी त्यांना बोलवून तात्काळ FIR नोंदवून घेतो आणि त्यांचा शोध लावतो. अशा पद्धतीचा कारभार नागपूर शहरामध्ये अधिवेशनाच्या काळामध्ये जेव्हा सर्व मंत्रिमंडळ या ठिकाणी आहे, सर्व शासन या ठिकाणी आहे, सर्व नेते मंडळी आहे, त्या PIला सुद्धा आपण सस्पेंड केला पाहिजे, ही एक माझी मागणी आहे. आणि CCTVच्या फुटेजच्या माध्यमातून जो कोणी आरोपी असेल, जो मास्क बांधून त्या फोटोग्राफरला त्यांनी लुटण्याचं काम केलं, त्याचा ताबडतोब या ठिकाणी सुगावा लागला पाहिजे, ही या पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून माझी सभागृहाला मागणी आहे.
शासनाने गांभीर्याने दखल घेऊन उद्यापर्यंत निवेदन करावे. उद्यापर्यंत निवेदन करायला सांगितलं आपण. आता विक्रम काळे 289 घेते मी आता, याच्यानंतर 289.
नाही सभापती महोदय, मी आपल्या एका अतिशय गंभीर विषयाकडे लक्ष वेधू इच्छितो. परवा सुद्धा मुंबई येथे आपण विधान भवनामध्ये विधानसभा अध्यक्षांची निवड झाल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे भाषण केलं त्याच्यामध्ये सुद्धा या विषयाकडे लक्ष वेधलेलं होतं की अधिवेशन काळामध्ये जी काही विधान भवनात गर्दी होते आणि जो एक प्रकारे बाजार हा शब्दाचा उल्लेख सुद्धा त्यांनी केलेला होता. सभापती महोदय, आपल्या इथलं विधान भवन तर त्या आकारानं लहान आहे.
हो, दुसऱ्या सभागृहाचं मध्ये काय भाषण केलं त्याच्यावर आपण या सभागृहात नाही करत.
आता आपण नाही मी त्याचा संदर्भ देतो, भाषण काय केलं हे मी वाचून दाखवत नाही, संदर्भ देतो ती यासाठी की आपण या आपल्या पाठीमागे जी लॉबी आहे इथून इथं ते ती लहान आहे त्या आकारानं, इथून जायला सुद्धा रस्ता. आता मी तिथून आलो तर 10 लोकांना बाजूला करून आलो सभापती महोदया. म्हणजे ज्या लोकांना पास दिले त्यांनी किमान बाहेर तरी मध्ये तरी एंट्री देऊ नये सभापती, आमदारांना मंत्र्यांना जाता येत नाही. म्हणजे आता प्रत्येकालाच सगळे ओळखतात असं नसतंय सभापती महोदया. तर ही याच्याकडं आपण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः लक्ष वेधायला सांगितलेलं असताना सुद्धा त्याच्यावर उपाययोजना होत नसेल सभापती महोदय, तरी गंभीर बाब आहे, ते याची नोंद घेऊन कारवाई करावी अशी माझी विनंती आपणाला.
ठीक आहे. शिष्टमंडळ आमचं यायचंय म्हणून पाससाठी पत्र द्यायची नाहीत कोणी सुद्धा, असं मला नम्र विनंती आहे सगळ्यांना. हां हां, अहो पण असं आहे, प्रत्येक आमदाराचे कधी ना कधी शिष्टमंडळ येत असतात आणि ती गरज असते लोकांची. निवेदनं घेऊन लांबून लांबून लोक येतात. त्या मला हे मान्य आहे की कमी लोकांनी यावं, थोड्या लोकांनी यावं, उगाचच त्यांचं काम नाही. पण आता हे ठरवताना त्यांच्याकडे गंभीर शिष्टमंडळाचा मुद्दे असतात काही वेळेला बऱ्याच लोकांकडे, तेव्हाच पास दिले जातात. पण तरी लोकांची गर्दी या लॉबीमध्ये उभं राहू नये आणि विशेषतः फोटो काढणाऱ्या लोकांची, या दृष्टिकोनातून आम्ही त्यासाठी गंभीर लक्ष घालू. काय झालं सतेज पाटील, आता आता राज्यपालांचं अभिभाषण सुरू नाही का करायचं?
आता काय होतं माहिती आहे का, जेवढं आपलं कामकाज चालतं तेवढी प्रत्येकाला खूप प्रेरणा येते पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनची. बोला आता शेवटचं पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन घ्या.
सभापती महोदय, एक आपल्या माध्यमातून पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन असा आहे की कोल्हापूर जिल्ह्यातील काळमवाडी धरणाला गेले 2 वर्षे गळती चालू आहे.
नाही आता सरनाईक बस झालं. हां हां,
आता सुद्धा प्रति सेकंद 277 लिटर पाणी या काळमवाडी धरणातून या ठिकाणी जात आहे. तर ते गळती थांबवण्यासाठी महत्त्वाचा विषय आहे.
तो उत्तर मी इकडून देणार आहे का?
अजून त्याच्यावर कुठलीही कारवाई त्या ठिकाणी झालेली नाही. सरकारचं या ठिकाणी लक्ष वेधू इच्छितो की लवकरात लवकर कारवाई व्हावी आणि नाहीतर उन्हाळ्याला पुन्हा संपूर्ण जिल्ह्यावर याचा ताण पडू शकतो.
उत्तर घेऊन आले नाही, पण त्यांच्या 289 वरती उत्तर कोण देणार? यांना 289 मांडायची आहे, पण त्या उत्तर सरकारकडून कोण देणार?
हे आपल्या माध्यमातून सरकारला मी निदर्शनास आणू देतो.
शंभूराजे देणार आहे.
आपला विषय गंभीर आहे आणि गळती असेल तर ती तपासावी लागेल.
यांच्या याला नाही, यांचा 289 विरोधी पक्षाच्या, विरोधी पक्षाचं नाही, असं विरोधी पक्षाची 289ला मला उत्तर द्यायला लागेल ना.
आपण जलसंपदा खात्याला आपण सांगून बंटी पाटलाच्या धरणाची गळती आपण बंद करू.
हा, काय चाललंय सभागृहात?
आता असं आहे अनिल परबजी,
नाही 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 नाही, सभा
मी सांगतो, थांबा जरा थांबा. परब साहेब, तुम्हाला उत्तर माहिती आहे सगळं काय आहे ते. सामूहिक जबाबदारी, तुम्ही खाली बसा, खाली बसा. नाही ठीक आहे, खाली बसा. मी उभी आहे, मी उभी आहे, खाली बसा दोघही जण.
अनिल परब महाजन साहेब खाली बसा. मी आता सभागृह थांबवू का? काम कर तुम जायचंय का साहेबांना म्हणून तहकूब करायचं का? हा नाही, मग थांबा जरा, खाली बसा, उत्तर ऐकून घ्या.
हां, समज देण्याच्या आधी हे पहा, त्यांना सगळं माहिती आहे की आणि अनेक वेळेला ही सामूहिक जबाबदारी असते. महत्वाचं असं की आपल्याला निवेदन येऊन त्याची दखल घेण्याशी मतलब आहे ना. परब साहेब, तुम्ही संसदीय कार्यमंत्री होता, तुम्ही अहो परब साहेब, तुम्ही संसदीय कार्यमंत्री असताना आणि परिवहन मंत्री असताना सुद्धा सामूहिक जबाबदारी म्हणून इतर खात्यांना आदेश देत होतात. असंच असतं त्याच्यामध्ये जे आहे ते. ठीक आहे, आता ठीक आहे, दखल घेतलेली आहे आता. नाही नाही, बस बस, पुरे, खाली बसा सगळ्यांनी. त्याच्यामध्ये जे आहे ते नाही नाही, मी सांगितलं त्यांना, माझं मत सांगितलं. आता हे पहा, यांचे 289चा आग्रह आहे आपला, परंतु उत्तर द्यायला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघंही सभागृहात नाही आहेत तिथे. आणि 289चा विषय अतिशय त्या स्पेसिफिक डिपार्टमेंट्सचा आहे आणि त्याला सगळ्यांना एक उत्तर किंवा सरकारची काय तयारी आहे पाहिजे असतं. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की ते ज्या क्षणी येतील सभागृहात आज त्या क्षणी ते 289 मी घेते, त्यामध्ये जे आहे ते त्याच्या अगोदर माझं पूर्ण सामूहिक जबाबदारी आहे, पण सामूहिक जबाबदारी कसली आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये परब साहेब तुम्ही जरा शांत राहा. हां, निदान नाही नाही, शांत राहा. त्यांना नाही नाही, त्यांना जास्त स्फूर्ती आली आहे, बसा खाली. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं, हां, आता काही विषय जे आहेत, राज्यपालांचं अभिभाषण सुरू करायला पाहिजे आपल्याला. राज्यपालांचं अभिभाषण सुरू कराय नाही, तुम्हाला काय पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन आता पटकन बोला, चला. अहो मुख्यमंत्री येतील ना, थांबा जरा, येतील. तुम्हाला 289 घ्यायची नाही का? उत्तर नको आहे का सरकारचं? मग थांबा ना जरा, माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला, माझी रिक्वेस्ट आहे, ते आल्यावरती सांगते ना मी असं म्हटलं. अहो पण ते तुम्हाला उत्तर पाहिजे ना. सचिन भाऊ,
सभापती महोदय.
मी आता 10 मिनिटासाठी कामकाज थांबवते आणि माननीय मुख्यमंत्र्यांना सभागृहात पाचारण करा, कारण 289 घेऊन यायचं. ठीक आहे, चला 10 मिनिटं. हो, 10 मिनिटासाठी थांबवलं ना फक्त. अहो येत आहेत म्हणजे आता त्यांची 289 पण घ्यायला पाहिजे.